नमस्कार, नंदा कारंडेच्या रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपले ना लाडू झालेले आहेत बिनपाकाचे. हे बघा, असे लाडू जरूर करून पहा आणि नंदा कारंडे रेसिपीला लाईक करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा, सबस्क्राईब पण करा. नवीन कोणी व्हिडिओ पाहत असेल त्यांनी सबस्क्राईब जरूर करा. एकदम मस्त खुसखुशीत लाडू होतात. तुम्हाला मी ना एक तोडून दाखवते. हे बघा, किती छान झाले लाडू हा बिनपाकाचा. हे बघा, आज ना आपण रवा लाडू बनवणार आहोत. त्यासाठी मी हे वजनी प्रमाण दोनशे पन्नास ग्रॅम आहे. हे असे मी दोन दोन वाट्या घेतलेले रवा आणि हा रवा एकदम झिरो साईजचा आहे. हे बघा, तुम्हाला झूम करून दाखवते बघा, एकदम बारीक रवा आहे आणि जाड असेल ना तरी पण काय हरकत नाही, तो नंतर मिक्सरमध्ये फिरून घेता येतो. हे बघा, आता हे ना दोन वाट्या घेणार आहे मी आणि ह्याच वाटीने मोजून मी तूप घेणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, आता त्यासाठी ना मी कढई तापत ठेवले, ह्याच्यामध्ये आपण रवा घालून घेऊ. हे बघा, आता ना ह्याला आपण भाजून घेऊया चांगला खमंग वास येईपर्यंत. हे बघा, रवा भाजत आल्याच्या नंतरच आपण तूप टाकणार आहोत आणि भाजून घेणार आहोत. हे बघा, हे बघ, एकदम मंद गॅसवर आपलं रवा भाजत चाललेलं आहे. आणि आता काय करायचं, थोडं थोडं तूप टाकून भाजायचं. हे बघ, हे मी अर्धी वाटी घेतलेलं आहे तूप आणि ह्याच्यामध्ये एक भरून चमचा टाकणार आहे. असं थोडं थोडं तूप टाकून रवा भाजून घ्यायचा. हे बघ, हे बघा, अजून एक चमचा मी ह्याच्यामध्ये तूप टाकणार आहे. जस जसं लागेल ना तसं तूप टाकायचं. आता माझा हा अर्धा किलो रवा आहे म्हणून मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. म्हणजे हे ना प्रमाण बरोबर अचूक बसतं, सगळं मोजून मापून केलं ना. एकदम आपल्याला लाल नाही करायचं रवा. हे बघा, हे बघा, अजून थोडंसं टाकलं ह्याच्यामध्ये तूप. हा माझा ना बिनपाकाचा रवा लाडू आहे, एकदम मस्त मौसूद होतात आणि छान लागतात, खमंग टेस्टी. अजिबात पाक नाही करणार आहे. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक जरूर करा, बाजूला बेल आयकॉन आहे प्रेस करा आणि जर कोण नवीन व्हिडिओ पाहत असेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि कमेंटमध्ये सांगा मला तुमचा रवा कसा झा रवा लाडू कसा झाला आहे ते जरूर करून पहा. हे बघा, आता परत हे अर्धा वाटी तूप घेतलेलं ते सर्व तूप टाकून परत भाजून घेणार आहे. हे बघा, हे असे एकत्र होते म्हणजे आपलं हे भाजून झालेलं आहे. क्वांटिटी पण बघा जास्त झालेली आहे रवा भाजल्यामुळे. आता गॅस बंद केला आणि हे ना मिश्रण थंड होण्यासाठी आपण ठेवणार आहोत. थंड झालं ना मग ह्याच्यामध्ये आपण साखर साखर टाकणार आहोत. साखर म्हणजे पावडर करून वजनी हे दोन हे दोन पेले म्हणजे दीड वाटी साखर किंवा जास्त जर गोड हवा असेल तर तुम्हाला दोन वाटी घेऊ शकता. कमी गोड हवं असेल त्याप्रमाणे मेजरमेंट घ्या साखरेचं. हे बघा, एक चमचा वेलची पावडर पण आपण याच्यात टाकणार आहोत आणि हे सर्व मिक्स करणार आहोत. हे मिश्रण थंड होऊ द्यायचं थोडंसं, मगच बाकीचे सर्व ॲड करायचं. हे बघा, आता मिश्रण ना थंड होत आलेलं आहे. आता हे त्याच वाटीने मी एक भरून वाटी पिठी साखर टाकणार आहे. हे मी घरीच वाटलेली पिठी साखर आणि अजून अर्धा वाटी टाकणार आहे पिठी साखर. आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून ठेवणार आहे थोडा वेळ. हे अजून अर्धा वाटी आपण साखर टाकणार आहोत आणि परत आपण हे मिश्रण सर्व मिक्स करणार आहोत. हे बघा, मिश्रण थंड झालं ना मग आपण ह्याचे लाडू वळणार आहोत. हे बघा, अजून आपला लाडू वळला जात नाही. हे बघा, तर काय करायचं, हे बघा ह्याच्यामध्ये ना साखर वाटलेली, ह्याच भांड्यामध्ये हे रव्याचं मिश्रण आपण वाटून घेणार आहोत.
हे बघा, आता मस्त वळले जातात. आता हे सर्व मिश्रण आपण या ताटात काढणार आहोत. आता हे दुसऱ्यांदा आपण वाटून घेणार आहोत मिक्सरला. हे बघा, आता काय करायचं माहिती आहे का, हे ना तीन चमचे मी परत तूप टाकणार आहे. हे मी तूप जरा वितळवून घेतलं आणि परत आता हे मिश्रण आपण एकजीव करून लाडू करणार आहोत. लगेच लाडू असे वळले जातील. हे असे ना लाडू करून घ्यायचे. अशा प्रकारे आपण सर्व लाडू करून घेऊ. हे बघा, आता ना आपले लाडू झालेले आहेत. लाडू वळल्यावर ना परत एकदा जरा आकारासाठी हात फिरून घ्यायचा.
बघा हे ना अचूक प्रमाणासहित असे लाडू बनवा. हे बघा किती छान झाले लाडू बघा बिनपाकाचा.